तर एकंदरीत जे पावसाचं किंवा पाणी आलं तर तुम्हाला हे कधी कधी कळलं की एवढं पाणी येऊ लागलं?
आम्हाला आधी माहितच नव्हतं इतक्यावर पाणी येईन असं. आम्हाला पाटलांनी मिस फोन केले असे, म्हणजे पाणी भरपूर वाढायला लागले, तुम्ही काय करा, लेकरं बाळा घेऊन बाहेर जा. मग आम्ही काय केलं, सगळे लेकरं बाळा पसारा हाय असा ठेवला आणि लेकरं घेऊन बाहेर गेलो.
पूर गेला, त्याच्यानंतर आता सरकारी बरेच लोक आले होते, सरकारी मंडळी सगळे आली होती, त्यांनी काही मदत जाहीर केली, ती काही पोहोचली का तुमच्या?
काय नाही, आम्हाला रुपया बी नाही पोचला आणखी. आम्हाला फक्त लोक असं खायला प्यायला आणून देतात, तेच आम्ही खातो आणि पितो.
अच्छा, म्हणजे काही लोकांनी किट पाठवलं त्या
रुपया बी नाही आम्हाला. किट पाठवलं, त्या किटवरच आमचं चालू खाया पियाचं चालू आहे, दुसरं बाकी काय नाही.
अच्छा.
रुपया नाही अजून सरकारचा आम्हाला कुणाचा.
जेव्हा हे असं पडलेलं घर दिसतं तर तुम्हाला काय काय वाटतं की?
लय बेकार वाटतं साहेब. आता हे बघा ना, किती पसाऱ्याचं नुकसान झालंय, भांडे गेले भरपूर, कपड्यांचं नुकसान झालं, पसारा मुलीच्या लग्नाचा होता सगळं वाहून गेला. लय म्हणजे इतकं बेकार वाटतंय की हे पसारा कष्ट करून कष्टच करतो.
एवढं पै पै जमा करून जे जमा केलं.
आम्हाला शेती बी नाही भरपूर, कुठं 2 एकर जमीन आहे ते बी आमच्या नावावर नाही. त्यातच आपलं काही 10-5 रुपयाचं होतच नाही आम्हाला शेतीतलं, तर काय आपलं कष्टच करतो. मुलगा आहे बारका 10वी 11वीला, ती सुद्धा कष्ट करून आम्हाला म्हणजे.
अच्छा, तुम्ही काम काय करता?
असं शेतीतलंच काम रोजाना.
रोजानं जाता.
रोजानं जाऊन असं कष्ट करायचं.
अच्छा, मुलगा कितीला आहे तुमचा?
11वीला मुलगा आहे.
11वीला शिक्षण घेतो. अच्छा, किती मुलं आहे तुम्हाला?
2 मुली आणि एक मुलगा आहे.
मुली काय करतात?
मुली पण शिकतातच.
त्या कितवीला आहे त्या?
एक मोठी मुलगी शिकून म्हणजे अशी घरीच आहे.
अच्छा.
तिचं जरा लग्नाचं नुकसान झालं म्हणून ती घरीच आहे. एक बारकी आहे 7वी 8वीला.
जेव्हा पाऊस आला, पाणी आलं, घरात पाणी शिरलं, काय परिस्थिती होती तेव्हा?
काय त्या परिस्थितीचा विचारच करणार, कसं जावं आणि कसं घराच्या बाहेर निघावं हे कळलंच नाही आम्हाला. 10 शुक्रवारी 10,000च्या गोळ्या आणल्या होत्या मला, किन्या गेलेल्या होत्या माझ्या. आणि ते बी गडबडी हिथंच राहिले, ते बी वाहून गेल्या. माझी फाईल सुद्धा राहिली नाही साधी गोळ्याची. ते डॉक्टर गोळ्या तरी कशावर देत. ढस होती 4-12 ती गेली. तिथं पुरीचं ही होती कणी, ती वाहून गेली. सिमेंट 14 पुती गेलं, पत्रे गेले, लहू लोखंड गेलं, घरातलं काहीच राहिलं नाही. लुगडे सुद्धा गेली माझी सारी.
सगळंच वाहून गेलं.
समजा ह्या घरात होतं त्याला नव्हतं दार. सारं दसऱ्याचं धुणं काढायचं आणि तिथं ठेवायचं, दसऱ्याचं धुणं काढायचं आणि तिथं ठेवायचं, समजाच वाहून गेलं. मोहरी मागं पाव पाणी आणि मोहरी पळत होतो आम्ही. लेकरू आहे माझ्या घरात 5-6 वर्षाचं, आपलं 5-6 महिन्याचं. ते लेकरू सुद्धा उचलाय ना, लाईट गेलेली होती. ते लेकरू सुद्धा दिसाना उचलायचं मला.
आता आम्ही सध्या तर आता एक महिना झालं आम्ही आहे असं, म्हणजे जे आपल्याला भेटतंय किंवा जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये आमच्या घराचा उदरनिर्वाह किंवा सगळ्या गावांना सांभाळून घेण्याचा आमचा प्रयत्न सध्या चालू आहे. पण सरकारची जी तातडीची जी मदत होती ते आणखीन पोचलेले नाही. ते दीपावलीच्या आधी म्हणले होते, पण आणखीन तर काय कोणाला शेताची नुकसान झालेली, घराची नुकसान झालेली, आणखीन काय मिळाली नाही. ती अशी मिळावी ही सगळ्या आमच्या गाव.
म्हणजे गव्हर्नमेंटने जी हेक्टरी मदत मंजूर हे केली होती, घोषणा केली होती, तर ती तुम्हाला काही मिळाली अच्छा, आणि जे 10,000 रुपये सांगितले होते ते?
नाही? काहीच नाही. 10,000 रुपये जे म्हणले होते का ते त्यांनी तत्काळ 5,000 रुपयाचा आम्हाला चेक दिलता, तर तो अकाउंटवर टाकला, तर काही जणांचे जमा झाले, काही जणांचे महिना झाला आणि कोणाचे काही काही जणांचे जमा झालेले नाही पैसे, त्याच्यामुळे थोडीशी अडचण लोकांना आहे. तर आमच्या परांड्यापासून आला तर आमच्या गावापाशी यायला तर आमच्या जे चौक आहे वरती, तिथून गावापर्यंत यायला सध्याला रस्ता व्यवस्थित नाही. त्या रस्त्याचंही सगळ्यांनी म्हणजे सरकारने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आणि ज्यांच्या घराचं खूप नुकसान झालंय त्याच्या घरात भांडी राहिलेली नाही, ती खायचं धान्य राहिलेलं नाही, परत घरं व्यवस्थित राहायला सध्या बी नाही, तर त्या घरांची दुरुस्ती करून त्यांना काहीतरी आपल्या पैशाची मदत किंवा घरकुलं मंजूर करून त्यांना तत्काळ चालू करायला सांगितले तरी.
म्हणजे एकंदरीत सगळा संसारच
हा उद्ध्वस्त झालेला आहे सर्वांचा. मग ते संसारासाठी थोडंसं त्यांनी सरकारने लक्ष घातलं तर बरं होईल अशी आमची अपेक्षा आहे.
धाराशिव जिल्ह्याच्या लाखी गावातल्या पूरग्रस्त लोकांचं दुःख आपण वाटून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांना मदतीची अत्यंत गरज आहे. तुम्हाला जर मदत करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कुठल्याही स्वरूपात मदत करू शकता. पैसे असतील, नाहीतर घर बांधण्याचं सामान असेल, खाण्यापिण्याचं सामान असेल, तुम्ही कुठल्याही स्वरूपात मदत करू शकता. दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि त्यांना मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.